नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी व कोणती झाडे लावू नयेत. नंबर एक, पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचे नुकसान होते. नंबर दोन, अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. नंबर तीन, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. नंबर चार, कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. नंबर पाच, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. नंबर सहा, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. नंबर सात, पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. नंबर आठ, पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे संरक्षण करतो. नंबर नऊ, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर दहा, वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते. मनातील इच्छा लवकरच पूर्ण होतात. नंबर अकरा, घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. नंबर बारा, घराभोवती काटेरी कुंपण असू नये. नंबर तेरा, घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. नंबर चौदा, पाण्याचे कारंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. नंबर पंधरा, घराच्या भिंतींवरती वेली जाऊ देऊ नयेत. नंबर सोळा, ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. नंबर सतरा, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून आपला बचाव होतो. नंबर अठरा, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे अतिशय शुभ मानले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक बनते.
नंबर एकोणीस, नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. नंबर वीस, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. नंबर एकोणीस. नंबर एकवीस, फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावावे. नंबर बावीस, कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. नंबर तेवीस, घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुनाग, नागलता इत्यादी. नंबर चोवीस, प्लॉटमध्ये रुईचे अर्क झाड लावू नये. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे तुम्ही लावू शकता. नंबर पंचवीस, अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.